तर नमस्कार मित्रांनो, Curious Academy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण विषय घेत आहोत की पालकांच्या समस्या आणि टीचर्सच्या समस्या आणि स्टुडंटच्या समस्या यांमध्ये जे काही घमासान होतं त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर बेसिकली आपण बघायला गेलं तर पालकांच्या काय अपेक्षा असतात ते समजून घेऊया सुरुवातीला, की पालकांना असं वाटतं की मुलं घरी अभ्यास करत नाहीत, त्यामुळे त्यांना कुठे पाठवावं तर कोचिंग क्लासमध्ये पाठवावं. ही एक पहिली गोष्ट असते जी त्यांना वाटते की आमचा मुलगा कोचिंग क्लासमध्ये गेल्यावर काय करेल, चांगला प्रोग्रेस करेल, त्याच्यावर पर्सनली लक्ष देतील आणि तो व्यवस्थित करेल. त्याचं क्लासमध्ये ॲडमिशन होतं आणि कोचिंग क्लासवाले काय करतात तर शिकवतात, त्याच्यानंतर रिव्हिजन घेतात, टेस्ट घेतात, मग त्यानंतर त्यांचे रिझल्ट येतात. पण या गडबडीमध्ये पालक असा विचार करत नाहीत की माझा मुलगा जरी कोचिंग क्लासमध्ये गेला तरी कोचिंग क्लासला एक वेळ असतो, टाईम असतो. त्या टाईममध्ये त्यांना शिकवायचं असतं, रिव्हिजन घ्यायचं असतं, एक्झाम घ्यायची असते. पण तिथेही त्या मुलाला घरी बसून अभ्यास करावा लागणं आवश्यक आहे. मी म्हणतो की मोस्ट ऑफ the parents हा असाच विचार करून चालतात की क्लासमध्ये टाकलं म्हणजे त्याचा परफॉर्मन्स चांगला होऊन जाईल. पण तसं नाही आहे, त्याला घरी पण काही गोष्टी कराव्या लागतात आणि त्या घरी गोष्टी रेग्युलरली केल्या तरच त्याचा अभ्यास होतो. मग काही असे पॅरेंट बोलतात, अरे आम्ही टाकलं आहे कशाला क्लासमध्ये. पण त्यांचा हा प्रॉब्लेम जो आहे हा आम्ही समजू शकतो, पण त्याला डिसिप्लिन लावणं, त्याने घरी अभ्यास करणं ही गोष्ट कंपल्सरी आहे हे त्यांना माहीत नसतं. म्हणून ते क्लासला ब्लेम करतात की क्लास लावलं तरी त्याचा प्रोग्रेस होत काही नाही. तर अशा गोष्टी चालत नसतात. त्याने थोडं घरी पण जास्त वेळ असतो तो घरी, तर घरी पण केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी पालकांनी काही गोष्टी फॉलो केल्या पाहिजे, जसं त्याला विचारणं की तुझा अभ्यास झाला की नाही. फक्त विचारून समाधान होतं का, तर नाही. फक्त विचारायचं नाही आहे, त्याचे काही क्वेश्चन्स तुम्ही विचारू शकता. मी बोलत नाही पूर्णच्या पूर्ण घ्या, तर काही छोटे छोटे क्वेश्चन्स आहेत, एक दोन मोठे क्वेश्चन आहेत, ते विचारा. एक अंदाज येतो ते त्याने केलेला आहे की नाही. सो यासाठी काय हार्डकोर अशी काही गरज लागत नाही हे सगळं करण्यासाठी. फक्त तुम्ही त्याला 4-5 काही प्रश्न विचारले तर अंदाज येतो की याने केलेला आहे. तर त्यामुळे त्याला एक सिग्नल जातो की माझी सगळ्या बाजूने चेकिंग होते. तर त्यामुळे तो काही काही स्टुडंट असे असतात की घरी सांगतात हां माझा झाला आहे सगळा अभ्यास, आणि मग क्लासमध्ये येतात आणि तोंडावर पडतात. मग क्लासमधून फोन जातो, त्यांना सांगितलं जातं की तुमचा मुलगा अभ्यास करून आलेला नाही आहे.
तर अशा प्रकारे या गोष्टी होतात. त्यामुळे फॉलोअप हा फार छान असला पाहिजे मुलांच्या बाबतीत, की पॅरेंट्सने पण थोडंसं बघितलं पाहिजे घरी की तो करतो आहे की नाही. काही काही मुलं फक्त पुस्तक घेऊन बसतील आणि सांगतील झाला अभ्यास, मग नंतर खेळायला जातील वगैरे. तर या गोष्टी व्हायला नको, ह्याची खबरदारी आपण घेतली पाहिजे. सो हे होतं पालकांसाठी एक टिप. अशा काही गोष्टी आहेत अजून, त्या मी तुमच्याशी शेअर करतच राहील. धन्यवाद.